मग या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पंडित जवाहरलाल नेहरू यांना विद्यार्थी मित्रांनो भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण बघा राज्यांची महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो महाधिवक्ता यांची नेमणूक हे राज्यपाल हे करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जी एस टी बघा जी एस टीची अंमलबजावणी करणारे देशामधलं बघा पहिले राज्य खालीलपैकी कोणत्या? बघा जी एस टीची बघा अंमलबजावणी करणारे देशामधले बघा पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील आसाम हे राज्य विद्यार्थी मित्रांनो जी एस टीची बघा अंमलबजावणी करणारे देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय जनता पार्टी बघा बी जे पी यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा बी जे पीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आले विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे ऐंशी मध्ये विद्यार्थी मित्रांनो भारतीय जनता पक्ष म्हणजे बी जे पीची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, All India Trade Union Congress यांची स्थापना सन एकोणीसशे वीस मध्ये खालीलपैकी कोणी केली? बघा All India Trade Union Congress यांची स्थापना सन एकोणीसशे वीस मध्ये खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील लाला लजपत राय यांनी विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे वीस मध्ये All India Trade Union Congress यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जी एस टी वस्तू व सेवा कर दिन म्हणजे जी एस टी डे पुढील पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? वस्तू व सेवा कर दिन हा दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? तर एक जुलै या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जी एस टी म्हणजे वस्तू व सेवा कर दिन असतो. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील पोखरण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताने आपला जो पहिला अणुस्फोट तो पोखरण या ठिकाणी केला होता. प्रश्न क्रमांक अकरा बघा, महाराष्ट्राच्या बघा विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून खालीलपैकी किती सभासद निवडले जा बघा महाराष्ट्राच्या बघा विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून एकूण किती सभासद निवडले जातात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताच्या अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी बघा भारताच्या बघा अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, मुख्यमंत्र्याचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा या ठिकाणी मानला जातो. प्रश्न क्रमांक चौदा बघा, राष्ट्रपती होण्यासाठी कमीत कमी खालीलपैकी किती वर्ण किती या ठिकाणी वर्ष पूर्ण या ठिकाणी पूर्ण आवश्यक? बघा राष्ट्रपती व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी किती वर्ष या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी पूर्ण असायला पाहिजेत? बघा राष्ट्रपती व्हायचं असेल तर विद्यार्थी कमीत कमी या ठिकाणी पस्तीस वर्ष या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी आवश्यक या ठिकाणी असायला पाहिजेत. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी को कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील ओटावा विद्यार्थी मित्रांनो कॅनडा या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इटली या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं? बघा इटली या देशाचं चलन पुढीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन लीर आहे, इटली या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक शौचालय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? बघा जागतिक शौचालय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक शौचालय दिवस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील एकोणीस नोव्हेंबर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक शौचालय दिवस पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दोन रेखावृत्तावरील बघा दोन रेखावृत्तावरील सर्वात जास्त अंतर बघा विषुववृत्तावर खालीलपैकी किती असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक एकशे दहा किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भू औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा भू औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील मणिकरण हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो भू औष्णिक विद्युत निर्मिती या ठिकाणी केंद्र आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी किंवा स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील शोभा डे स्पीड पोस्ट या पुस्तकाच्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्पायरोगायरा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाळ आहे? बघा स्पायरोगायरा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाळ आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर स्पायरोगायरा विद्यार्थी मित्रांनो हरित शैवाल या प्रकारचे या ठिकाणी ते शैवाळ आहे. प्रश्न क्रमांक हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? बघा हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? बघा हिऱ्याचा अपवर्तनांक विद्यार्थी मित्रांनो दोन पॉईंट बेचाळीस हिऱ्याचा या ठिकाणी अपवर्तनांक असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, खालीलपैकी कोणते वर्तमानपत्र हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते? बघा खालीलपैकी कोणतं वर्तमानपत्र हे सत्यशोधक समाजाचे मुखपत्र होते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर दीनबंधू विद्यार्थी मित्रांनो हे वर्तमानपत्र सत्यशोधक समाज या ठिकाणी मुखपत्र होते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, गोपाळ गणेश आगरकरांनी खालीलपैकी कोणत्या विचारांचा पुरस्कार केला होता? बघा, गोपाळ गणेश आगरकरांनी खालीलपैकी कोणत्या विचारांचा पुरस्कार हा केला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बुद्धी प्रामाण्यवाद या विचारांचा पुरस्कार बघा गोपाळ गोपाळ गणेश आगरकरांनी तो केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे बघा बी सी सी आयचे अध्यक्ष खालीलपैकी बघा बी सी सी आयचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा रॉजर बिन्नी विद्यार्थी मित्रांनो बी सी सी आयचे या ठिकाणी अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक बघा, माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विश्वनाथ आनंद यांचं विद्यार्थी मित्रांनो माइंड मास्टर हे त्यांचं या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी बघा सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील धनंजय वाय चंद्रचूड हे सध्या बघा भारताचे बघा या ठिकाणी सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जी एस टी विधेयकाला बघा मंजुरी देणारे महाराष्ट्र हे देशामधलं खालीलपैकी कितव्या क्रमांकाचं राज्य होते? बघा जी एस टी विधेयकाला मंजुरी देणारे महाराष्ट्र बघा देशामधले बघा नवव्या क्रमांकाचं राज्य होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती? भारताची बघा पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे? बघा भारताची बघा पहिली अणुभट्टी बघा अप्सरा विद्यार्थी मित्र भारताची पहिली अणुभट्टी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या वर्षी मांडण्यात आली? बघा हवामानाबद्दल ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना कोणत्या वर्षी मांडण्यात आली होती? बघा सन एकोणीसशे सत्तरमध्ये विद्यार्थी मित्रांनो ग्लोबल वॉर्मिंग ही संकल्पना मांडण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रोहतांग खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यामधली खिंड आहे? बघा रोहतांग ही खिंड कोणत्या राज्यामधली खिंड आहे? बघा रोहतांग खिंड विद्यार्थी मित्रांनो हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये ती खिंड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदी बघा कृष्णा नदी पुढीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळते? बघा कृष्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळणारी ती नदी आहे? बघा हिंदी महासागराला जाऊन मिळणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र बघा वैधानिक विकास महामंडळ बघा महाराष्ट्र बघा महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची स्थापना खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? बघा सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र वैधानिक विकास महामंडळ यांची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये बघा सर्वात उंचावरील बघा मतदान केंद्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात उंचावरील मतदान केंद्र तर ते की हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक उमरेड हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या राज कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा उमरेड हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? उमरेड बघा उमरेड बघा औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक प्राणहिता ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची बघा प्राणहिता नदी विद्यार्थी मित्रांनो कोणत्या नदीची उप प्राणहिता ही नदी बघा प्राणहिता बघा गोदावरी या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक बघा मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा का मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? बघा मुंबई ग्रामपंचायत अधिनियमन हा कायदा विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे अठ्ठावन्नचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा राज्य विधिमंडळाचं बघा वरिष्ठ सभागृह पुढीलपैकी बघा राज्य विधिमंडळाचं बघा वरिष्ठ सभागृह पुढीलपैकी कोणतं सभागृह आहे? बघा राज्य विधिमंडळाचं बघा वरिष्ठ सभागृह या ठिकाणी विधान बघा या ठिकाणी विधान परिषद या ठिकाणी राज्य विधिमंडळाच्या ठिकाणी वरिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक बघा सामुदायिक विकास हा कार्यक्रम पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा बघा सामुदायिक विकास हा कार्यक्रम कोणत्या वर्षीचा तो कार्यक्रम आहे? सामुदायिक विकास हा कार्यक्रम बघा सन एकोणीसशे बावन्न या वर्षीचा तो या ठिकाणी कार्यक्रम आहे. प्रश्न क्रमांक बघा उष्णता दिल्यास बघा उष्णता दिल्यास द्रवाचे आकारमान पुढीलपैकी कशा प्रकारचे बघा उष्णता दिल्यास बघा विद्यार्थी मित्रांनो द्रवाचं आकारमान खालीलपैकी कशा प्रकारचे होते? बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी वाढते या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा एल पी जी गॅसमध्ये बघा एल पी जी गॅसमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुख्य घटक पुढीलपैकी कोणते असतात एल पी जी गॅसमध्ये? बघा ब्युटेन आणि प्रोपेन विद्यार्थी मित्रांनो हे एल पी जी गॅसमध्ये मुख्य घटक असतात. प्रश्न क्रमांक पन्नास बघा हायड्रोजन वायूचा शोध खालीलपैकी बघा हायड्रोजन या वायूचा शोध खालीलपैकी कोणी लावला? हायड्रोजन हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञ विद्यार्थी मित्रांनो हायड्रोजन या वायूचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक चोवीस बघा यावल हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा यावल हे अभयारण्य जळगाव या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोयना या नदीला म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा पहा दीना हे धरण महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा दीना हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा दीना हे धरण महाराष्ट्रामध्ये गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा अंबाघाट खालीलपैकी कोठून कोठे जाताना लागतो? बघा अंबाघाट हा खालीलपैकी कोठून कोठे जाताना लागतो?
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, कोल्हापूर ते रत्नागिरी या महामार्गावर अंबा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे व नाशिक यांना जोडणारा खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग? बघा पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणता आहे? बघा राष्ट्रीय महामार्ग पन्नास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणतं? महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय आहे. क्रमांक चौतीस पहा, देहू आणि आळंदी ही तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा देहू आणि आळंदी बघा ही तीर्थक्षेत्र इंद्रायणी या नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे? बघा पैठण या ठिकाणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात सर्वात कमी जंगले खालीलपैकी कोणत्या भागामध्ये आढळतात? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी जंगले कोणत्या भागामध्ये आढळतात? बघा मराठवाडा या भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली हा जिल्हा सर्वात जास्त मागासलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अलिबाग हे ठिकाण कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चाळीस पहा, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कादवा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी? बघा कादवा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कादवा ही नदी गोदावरी या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं? बघा बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे?
बघा, बोलावे ते आम्ही या नावाचं पुस्तक बघा श्रीकांत देशमुख यांचं या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कांदा कापताना अमोनिया हा वायू बाहेर पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा भाग, खालीलपैकी कोणता देश ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट देश नाही? बघा, खालीलपैकी कोणता एक देश आहे जो की ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट देश नाही? बघा, दक्षिण कोरिया या ठिकाणी ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नसलेला देश आहे. क्रमांक पुढचा पहा, जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण? जैन धर्मामधील पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ऋषभदेव हे जैन धर्मामधील पहिले तीर्थकार आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? बघा, महापौर हे शहराचे प्रथम नागरिक असतात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास पहा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, आर्य समाजाची स्थापना बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना ही केली होती. बघा, महात्मा गांधी यांच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेले राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, वर्धा या ठिकाणी राष्ट्रभाषा प्रचार समितीचं मुख्यालय आहे. बघा, प्रश्न क्रमांक पेनिसिलियम हे खालीलपैकी कशाचं? बघा, पेनिसिलियम हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? पेनिसिलियम. बघा, पेनिसिलियम या ठिकाणी बुरशी यांचे या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बघा, काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? बघा, काटेपूर्णा ही नदी बघा काटेपूर्णा ही नदी वाशिम या जिल्ह्यामध्ये उगम पावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक साक्षरता दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक साक्षरता दिन बघा आठ सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर या जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, एक ऑगस्ट सन दोन हजार चोवीस पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बघा, मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला? बघा, मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? बघा, मागासवर्गीय आयोग नेमण्याचा अधिकार हा राष्ट्रपती यांना असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोयना या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, शिवसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी खालीलपैकी दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी कोणती नदी आहे? बघा, गोदावरी ही नदी दक्षिण भारतामधली सर्वात लांब नदी आहे.